निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अहमदनगर जिल्ह्यातून अतिरिक्त पोलीस अधीक्षक स्वाती भोर व उपाधीक्षक संदीप मिटके यांची बदली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलात बदल्यांचे मोठं धोरण राबवलं जात आहे. राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश राज्य शासनाच्या गृह विभागाने आज बुधवारी रात्री काढले आहेत. नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षकांसह श्रीरामपूरच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक, शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या बदल्या करण्यात आल्या. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांच्या जागी ठाण्याचे पोलीस सहआयुक्त दत्तात्रय कराळे यांची बदली करण्यात आली आहे. कराळे यापूर्वी नगरला उपाधीक्षक म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं होतं. श्रीरामपूर अतिरिक्त पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांची देखील छत्रपती संभाजीनगर लोहमार्गकडे पोलीस अधीक्षक या पदावर बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी लातूरचे पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य वैभव कलुबर्मे यांची नियुक्ती झालेली आहे. शिर्डी पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांच्या जागी परीक्षावधीन पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांची बदली करण्यात आली आहे. मिटके यांना अद्याप पदस्थापना देण्यात आलेली नाही. मिटके यांनी यापूर्वी नगर शहर व श्रीरामपूरचे उपाधीक्षक म्हणून काम पाहिलेले आहे. Rajsatta News bureau, Sangamner.